सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. संपूर्ण महाराष्ट्राला नतमस्तक. महाराष्ट्रातील, गोवा राज्यातील, आपल्या भारत देशातील जेवढं विद्यार्थी आहेत, तुम्ही सर्वांना, माझ्या मराठी विद्यार्थी मित्रांना मनापासून धन्यवाद. तुमचा आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा, तुमच्या प्रोत्साहन, तुमच्या एक प्रेरणा आज मला मिळालेली आहे. आज 10 मे 2025 आहे. आत्ताच मला यूट्यूबकडून एक ईमेल आला होता. तो ईमेल पाहिल्यानंतर खूप आनंद आणि गौरव वाटला. आज 43,000 विद्यार्थी माझा यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर झालेले आहेत. तुमचा आशीर्वाद, प्रेम आणि गौरव असाच असायला पाहिजे. आणि त्या मेसेजमध्ये अजून एक आलं की माझा तीन व्हिडिओ एकदम व्हायरल झालेला आहे. 1,17,313 कम्युनिकेशनचं व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. 1,18,861 लाख विद्यार्थी हायर एज्युकेशन पाहिलेले आहेत. 1,41,530 टीचिंग ॲप्टिट्यूडचा व्हिडिओज पाहिलेले आहे, असा मेसेज मला आज आलेले आहे. आणि हे तीन व्हिडिओज, प्लेलिस्टमधला तीन व्हिडिओज विद्यार्थ्यांनी पाहिलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला वंदन करतो, कारण तोडकं मोडकं मराठी बोलणारा हा तुमचा धानय्या सर. कर्नाटक आणि महाराष्ट्र ह्या सीमेवरती असलेले माझं गाव. इकडं स्पष्ट कन्नड भाषा येत नाही, स्पष्ट मराठी भाषा येत नाही, इंग्रजीवर जास्त प्रभुत्व नाही, हिंदी तोडकं मोडकं, अशा परिस्थितीत असणारा हा तुमचा धानय्या सर.
37% घेणारा 10वीला तुमचा धानय्या सर, 36% घेणारा तुमचा धानय्या सर, आज माझं यूट्यूब चॅनल 37 लाख विद्यार्थी, 37 लाख म्हणजे व्ह्यूज, 37 लाख व्याख्यान पाहिलेले आहेत, 37 लाख विद्यार्थ्यांनी माझा यूट्यूबचा क्लास पाहिलेला आहे. असं मेसेज आल्यानंतर खरंच स्वतःला आनंद आणि अभिमान वाटतोच. आणि हे साहजिक आहे, वाटलंच पाहिजे. का वाटलं पाहिजे? ह्याच्याने एक आत्मविश्वास निर्माण होतो. कुठे गेलं बाबा सर? हे बघा, 37 लाख विद्यार्थी आज पाहिलेले आहेत. मग अवघ्या 3 वर्षात सतत प्रयत्न केलो, सातत्याने प्रयत्न केलो, दररोज व्हिडिओ करत राहिलो, दररोज नोट्स लिहून बोर्डवरती लिहित गेलो. तोडकं मोडकं होईना, मी प्रयत्न करत करत मी मराठीमध्ये सांगण्याचे मी प्रयत्न केलो. कर्नाटक आणि महाराष्ट्र ह्या राज्यातील विद्यार्थी भरभरून प्रेम दिलेत. म्हणजे मे 2022 पासून सुरू केलं होतो, 2023, 2024 आणि 2025 आहे, म्हणजे अवघ्या 3 वर्षात 43,000 विद्यार्थी आज माझ्या कुटुंबात आलेत. 0 पासून 37 लाख विद्यार्थी आज व्हिडिओ पाहत राहिले. 3 लाखापेक्षा, म्हणजे एक एक व्हिडिओ लाख लाखापेक्षा जास्त गेले. आणि आज जपान देशावरून एक ताईने मला मेसेज केले, "सर, आम्ही जपानमध्ये राहतो आणि तुमचा व्हिडिओ आम्ही पाहतो. आपल्याला खूप आनंद झाला की अपडेट तुम्ही देत आहे." मी म्हटलं, "ताई, तुम्ही जपानात राहताय आणि इथं अक्कलकोट सारख्या ग्रामीण भागातील या मास्तरांचा व्हिडिओ तुम्ही बघताय. मराठी, इंग्रजी, कन्नड भाषेवर प्रभुत्व नसलेल्या या गुरुजींचा तुम्ही बघताय." त्यांनी म्हटलं, "नाही सर, तुमचा भावना आपल्याला समजतो, तुमचा एक्सप्लेनेशन आपल्याला आवडलेलं आहे, तुमचं कंटेंट आपल्याला आवडलेलं आहे." असे जपानमधला हा ताईने मला तिथून आशीर्वाद देत आहे. त्यामुळं तुमचा आशीर्वाद तर मला मिळालेलाच आहे, मला अतिशय आनंद झालेला आहे. त्यामुळं तुम्हाला धन्यवाद सांगण्यासाठी, नम्रपणे धन्यवाद सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार करीत आहे. चला, जर तुमच्या धानय्या सरांचा प्रवास म्हणजे 0 पासून 37% घेतलेले विद्यार्थी, या 37 लाख विद्यार्थी माझा व्हिडिओ बघत असेल, तर तुमच्याकडनं का होत नाही? प्रत्येकाला अडचणी येतोच, प्रत्येकाला समस्या येणारच आहे. अहो, आज आपल्या देशासमोर मोठं संकट उभे आहे.
देश काही चूक न करता सुद्धा आपल्या समोर संकट उभे आहे. मग आपण देवाला दोष दिला पाहिजे का? आम्ही चूकच केलं नाही, आमच्या समोर का कंठाळ आलं, आमच्या समोर का संकट आलं सांग. आपण चूक नाही केलो तरी समोरच्या चुकीमुळे आपण संकटात आलेलो आहोत. किती वेळा आपण सहन करत बसायचं? एकदा, दोनदा, तीनदा, चार. मग सतत पाकिस्तानने आपल्या देशाला एवढा त्रास दिल्यामुळं आपण त्यांना आज हाणून पडलो. परंतु युद्ध हा अडचणीला उत्तर नसतो, युद्ध हा पर्याय नसतो, युद्ध हा कन्क्लुजन नसतो, युद्ध हा शेवटचा पर्याय नाही. नाईलाजानं आपण थोडं युद्ध केलो, परंतु त्यांचाही नुकसान झालं, आपलंही नुकसान झालेलं आहे. मग असं का नुकसान आपण करून घेतो? म्हणजे चूक नसताना सुद्धा आपण सहन करायचं का? किती वेळ सहन करायचं? म्हणून आज पाकिस्तानने आज तरी समजून घ्या, आता तरी शांत बसा, आपल्याला त्रास देऊ नका, तुम्ही जगा आणि इतरांना जगू द्या. आम्ही तर जगतोच. भारत देश शांतीचा देश आहे, भारत देश प्रेमाचा देश आहे, भारत देश संस्कृतीचा देश आहे. मग आपण आता हे उदाहरण मी ह्याच्यासाठी देतो, जर देशासमोर एवढं संकट येत असेल तर आपल्या समोर येणारच आहे ना. मग संकट आल्यावर आपण रडत न बसता थोडं मार्गक्रमण आपण केलं पाहिजे. काल जळगावचा एक विद्यार्थी जो सैनिकमध्ये आहे, लग्न झालं झालं लगेच दुसऱ्या दिवशी तो त्या सैनिक दादाने बॉर्डरवर जाऊन लढत राहिलं. अहो, किती त्यांना त्रास होत असेल. लग्न झालं दुसऱ्या दिवशीच तो तिकडं जातो दादा देश संरक्षणासाठी. किती किती सैनिक जण असं जात आहे संरक्षण करण्यासाठी, मग त्यांना अडचण आहे ना. मग अशा लोक जीवन समर्पण करतात देशासाठी, मग आपण आपलं जीवन आपल्यासाठी का समर्पण करत नाही? स्वतःसाठी तुम्ही झिजा, स्वतःसाठी कष्ट घ्या, स्वतःसाठी हैराण व्हा, स्वतःसाठी अभ्यास करा, तरच तुमचं कल्याण होणार आहे. इतर कोणीही येऊन तुमचं कल्याण करणार नाही, इतर कोणीही येऊन तुमचं कन्स्ट्रक्शन करणार नाही. तुम्हीच तुमच्या जीवनाचा कन्स्ट्रक्टर आहात. तुम्ही रचना करा तुमच्या जीवनाचा. आज जेव्हा मी सेटचा फॉर्म पाहिलो, 1,28,000 जण गेल्या वर्षी फॉर्म भरले होते आणि ह्या वर्षी 1,28,000 वरून 18,000 विद्यार्थी गायब, केवळ 1,10,000, म्हणजे बाकीचे 18,000 विद्यार्थी कुठे गेलेत? जे ते म्हणाले की कशाला फॉर्म भरायचं, परीक्षा पास झाला तर कुठं नोकरी मिळणार आपल्याला? सेट किती जरी जण पास होऊन बसलेले आहे, आपल्याला काय होणार आहे का, असं त्यांनी निर्धार केलेला आहे. ठीक आहे दादा, तुमचा निर्धार योग्य आहे, मी तुमच्या निर्धाराला सलाम करतो. म्हणजे तुम्हाला इथे यायचं नाही असं तुम्ही ठरवलेलं आहे. मग बाकीचे 1,10,000 विद्यार्थी तुम्ही का आला तिथं?
तुम्ही इथे निर्णय का घेतलात? तुम्ही फॉर्म भरलेत ना, फॉर्म भरलेत ह्याचा अर्थ तुम्हाला पासच व्हायचं आहे म्हणून तुम्ही फॉर्म भरलेला आहे. नापास होण्यासाठी फॉर्म भरलेलं नाही. उगं बघावं म्हणून तुम्ही फॉर्म भरलेलं नाही. उगं एकदा टेस्ट करू म्हणून तुम्ही इथं फॉर्म भरलेलं नाही. येत असेल 1,10,000 विद्यार्थी तुम्ही फॉर्म भरलेला आहेत. आता ह्याच्यामधून फक्त 6,000 विद्यार्थ्यांना निवडणार आहे, 6,000 विद्यार्थीच सेट परीक्षा पास होणार आहे. तर किती जण हार्डवर्क करणार आहे, किती जण सिरियसने बघणार आहे, किती जण अभ्यास करणार आहे, हे तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणून निर्धार घेत असताना योग्य निर्धार घेऊन त्याग करा आणि फोकस्ड स्टडी करा. सतत 3 वर्षात 37% घेणार तुमचा धानय्या सर. आज 37 लाख विद्यार्थी जर माझा व्हिडिओ बघत असेल आणि तुम्ही माझ्यासारख्या गुरुजन, माझ्यासारख्या गुरुजीवर तुम्ही विश्वास ठेवत असेल तर तुमचं मन मोठं आहे, कारण तुम्ही शिकण्याची लायकीचे विद्यार्थी आहात. इथं Dhanayya sir is not important, Dhanayya sir's hard work is important, Dhanayya sir's dedication is important, Dhanayya sir's struggle is important, Dhanayya sir's attitude important. आज एक दादांनी, बार्शीचे एक दादांनी मला एक कॉमेंट केलेलं आहे त्यांनी, त्या दादाला इथूनच मी नमस्कार करतो. त्या दादाने म्हणाला, अहो सर, तुम्ही स्वतःच बोर्डवरती सगळे लिहितात का? तुम्हाला एवढं लिहायला वेळ मिळतो का? व्हेरी मोटिवेशन असा त्या दादाने मला एक कॉमेंट लिहिलं आणि तो कॉमेंट वाचन करून, हो दादा, मीच लिहितो बोर्डवरती. अगोदर पुस्तक वाचन करतो, 10-10 पुस्तक माझ्यासोबत आहे, पेपर वनचं सगळं पुस्तक वाचन करतो, विकिपीडिया रेफर करतो, यूट्यूबमधलं एकदम बेस्ट लेक्चर ऐकतो आणि माझ्याकडे असलेल्या प्रत्येक राज्यात पेपर दिल्यानंतर मी सगळं क्वेश्चन पेपर अनालिसिस करतो, नोट्स काढतो, त्याच्यातील जो योग्य आहे ते बोर्ड अगोदर मी नोटबुकमध्ये लिहितो, मग नंतर बोर्डवरती लिहितो, लिहून पुन्हा ते एक्सप्लेनेशन करतो. कन्नड भाषेमध्ये, इंग्लिश भाषामध्ये, मराठी भाषेमध्ये, शाळेत ड्युटी करून, घर संसार चालवत करून, मग मी एवढा वेळ जर करत असेल.